ज्यांना पहिल्यांदा बोलवतात भाषणासाठी, आज आपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथे आलेले आहात, पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील. त्यांचं संपलं. आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळेजण जमलेले आहात आणि आपण राजसाहेबांचं आता भाषण कधी सुरू होते, पण त्याच्या आधी हे बोलतील. आजच्या एकूणच विषयावरती राजसाहेब काय म्हणणार आहेत बरं का, आणि ते तुम्हाला ऐकी ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक असाल, पण त्याच्या अगोदर हे बोलतील. असं बोलून आठ लोक बोलले हो, पण ते काय वाईट बोलत नव्हते, चांगलं बोलत होते. पण मला जायला मला दुसरीकडे माझ्या घरी ओपीडी सुरू होती माझी, खूप लोक आले होते. त्यांचं काय करू कळेना. दोन वाजता कार्यक्रम संपला. दोन मला त्या वेळेला भरतच आठवला. दोन वाजले होते, अण्णा जेवायला, अण्णा जेवायला, अण्णा जेवायला.